आणि त्यांनी मार्च अखेरपर्यंत अख्ख्या जिल्ह्यात शहाऐंशी फक्त छावण्या दिल्या होत्या. आम्ही किती छावण्या दिल्या आहेत? आतापर्यंत आम्ही आठशे त्रेपन्न छावण्यांना मंजुरी देऊन पाचशे चाळीस छावण्या आज चालू आहेत या बीड जिल्ह्यात. अरे ते माणसं नाही, जनावर सुद्धा आशीर्वाद देते. त्यांना जर मतदानाचा अधिकार असता तर मला तर चिंताच नव्हती. अरे लांडगे म्हणले साहेब, तुम्ही जे नाव घेता ते नाव रूढ होते. पहिले तोडपाणी म्हणले, लोक सगळे तोडपाणी म्हणायला लागले. काल भारतभूषणजी क्षीरसागरांनी लैरतांनी पण तोडपाणीच्या शब्दाचा प्रयोग केला. आणि आता तुम्ही त्यांना सांगितलं चमचेगिरी करतात, लोक चमचे म्हणायला लागले. आज तर तुम्ही लांडग्यांची व्याख्या केली. मला महाराष्ट्रातले लोक घोषणा देतात, कोण आली रे महाराष्ट्राची? आता मी काय म्हणलो होतो का मला वाघीण म्हणा? मी तर माणूस आहे ना, मी काय वाघीण आहे का? माणसा बाई माणसासारखा बाई माणूस आहे. पण लोकांनी घोषणा दिली का? कारण माझ्या या हाताने गोपीनाथ मुंडेच्या चितेला अग्नी देऊन मी शपथ खाल्ली की गोपीनाथ मुंडे हे नाव मी जगाला विसरू देणार नाही. बाप मेल्यानंतर रडत बसण्यापेक्षा लढण्याचा निर्णय घेतला आणि तुमच्या सगळ्यांना स्वाभिमान देण्यासाठी महाराष्ट्रात साडेसहा हजार किलोमीटर मी यात्रा काढली. मी घरात रडत बसले असते, नाही तर कुठलं तरी दिलेलं दया येऊन दिलेलं मंत्रीपद घेऊन बसले असते. माझ्या पक्षाने सांगितलं होतं पंकजा मुंडेंना केंद्रात मंत्री करा, राज्याच्या लोकांनी अहवाल पाठवला. पण मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींची भेट घेऊन सांगितलं मला मंत्रीपद नको, कारण मला अनुकंपावरचा कुठलंही पद नको, मला खैरातीत मिळालेली कुठली गोष्ट नको. हे गोपीनाथ मुंडेंना कधीही मान्य होणार नाही. मला संधी द्या, मी राज्यभर फिरते, मी संघर्ष यात्रा काढते आणि मी राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री देण्यासाठी मोठं योगदान देईन. आणि मी ते केलं. आणि म्हणून वाघीण म्हणतात, त्या यात्रेमध्ये लोक वाघीण म्हणतात. काल तर मी कुठे गेले, चंद्रपूरला सभा घेतली. चंद्रपूरला चांदा ते बांदा म्हणतो की नाही आपण, म्हणजे सगळ्यात शेवटा राज्यातला टोक, तिथं मी सभा घ्यायला गेले. तिथं तिकडे आमचे वनमंत्री सुधीर भाऊ मुनगंटीवार म्हणाले, बीड जिल्ह्याच्या वाघिणीचं ताडोबाच्या जंगलाच्या या सभेमध्ये स्वागत आहे, कारण तिथे वाघच वाघ आहेत. मी म्हणलं आता वनमंत्र्यांनी सर्टिफिकेट दिले म्हणजे आता तर वाघीण म्हणावंच लागेल. मला आरशात बघायला बघायला बाबा माणसासारखी दिसायली का वाघासारखी? आता अशा भाषणात म्हणलं मी वाघिणीची शिकार गुलेरनी करायची नसते, म्हणलं की नाही? आमचा भाऊ म्हणतो मला वाघिणीची शिकार गुलेरनी करण्या करायला येते, म्हणजे त्यांनी स्वीकारलं की नाही मी वाघीण आहे म्हणून, बरोबर आहे की नाही? आणि गुल्लेरनी कोण खेळतंय?
गुल्ल्यांनी कोण खेळते? अरे रस्त्याच्या बाजूला पोरं खेळतात नाही, ए गुल्ल्यांनी खेळतेत. तुम्ही हेच करा, गुल्ल्यांनी खेळा. तिकडे ते सुरेश धसांवर एक निशाणा साधा, दुसरं तिकडे जयदत्त क्षीरसागरांच्या घरावर एक निशाणा साधला, बिचारला उरलं सुरलं ते अमरसिंह पंडिताच्या घरावर निशाणा साधला. चांगली उमेदवारी ठरली होती, चांगलं झालं होतं, उद्या प्रेस घेणार आहेत, मिटिंग घेणार आहे ठरलं होतं, सगळ्यांना कळलं होतं की नाही. आणि रात्रीतून सकाळी बिचारे उठले असतील सभेला जायला तर बजरंग बाप्पा सोनवणे नावाला. मी म्हणलं आता आमच्या भावाचा बर्फाचा खंजीर तुमच्या पाठीत खुपसल्यावर तुम्हाला कळलं की हा माणूस कोणाचाच नाहीये. मुंडे साहेबांचा आठवतं का? मुंडे साहेबांचा दगा दिला आणि नगरपालिका फोडली. मुंडे साहेबांचं काय वाक्य होतं? मला झोपेमध्ये डोक्यात दगड घातला म्हणलं होतं की नाही मुंडे साहेब? आणि आज ते मुंडे साहेबांचे झाले नाही. विरोधी पक्षनेते पदाचा वापर काय कोणाच्या चांगल्यासाठी केलाय? फक्त जे पंकजा मुंडेंनी केलंय याची एसीबीची चौकशी लावा, ह्याच्या कोर्टाच्या जजची चौकशी लावा, या भ्रष्टाचाराची चौकशी लावा, यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्या. मला तर वाटतं झोपेतून हलवून उठवलं तरी ते म्हणत असतील पंकजा मुंडेचा राजीनामा घ्या, पंकजा मुंडेचा राजीनामा घ्या. अरे पंकजा मुंडेचा राजीनामा घ्या, राजीनामा घ्या, काय लावलाय? हे जनता निकाल करेल, जनता. सुरेश धसांनी जेव्हा निवडणूक लढायचं ठरवलं पहिल्या दिवशी मोठ्या शान मध्ये म्हणले, जरी आमच्या उमेदवारांनी माघार घेतली असेल तरी आमचा विजय निश्चित आहे, आगे आगे देखो होता है क्या. आणि काय झालं? सगळी मेजॉरिटी कुणाची होती? आणि यांनी अरे यांचा अधिकृत उमेदवार देता आला नाही यांना. आता सुद्धा काय चर्चा आहे उमेदवाराची? बिचारा रे, हे माणसं ते तुम्हाला कंदुऱ्या बिंदुऱ्या करतील, याला पण बिचारायला फुल बिचाऱ्याला जेवढं काही कमवलं असेल उसावर काटा हाणून वगैरे काय काय करून ते सगळं गेलं बिचारा. मुंडे साहेबांनीच कारखान्याची परवानगी दिली. कोण साक्षीदार आहे इकडे बाबा? कल्याण काका. मला माझ्यावर आरोप केला, वैद्यनाथ कारखान्याचे ऊसाचे पैसे दिले नाही. मी म्हणलं माझ्या शेतकऱ्यांना मी विचारलं, बँकेचं नॅशनल बँकेचं लोन आहे मला, एमएससी बँकेचं दिलं नाही ना यांनी. डीसीसी बँकेच्या भानगडीमध्ये मुंडे साहेबांना जेलमध्ये टाकायला लागले होते ना बिचाऱ्या मुंडे साहेबांना तेव्हा नॅशनल बँकेतून कर्ज काढावं लागलं. त्यांचे नियम आणि डीसीसी बँकेचे नियम वेगळे आहेत. मला प्लेटचं लोन मिळालेलं नाही, साखर मार्केट डाऊन आहे, साखर विकली जात नाहीये, तुमचे पैसे द्यायला उशीर होणार आहे. एकही शेतकरी काही म्हणला नाही, ताई आमचे पैसे तुमच्याकडे जमा आहेत, उलट ते पैसे सेफ आहेत.
आता इलेक्शन आली की चार पाच पैसे बिशे देऊन भुंगे पाठवले माझ्या कारखान्यावर, व्हिडिओ करून सांगितलं पंकजा ताईंनी पैसे बुडवले, कारखाना जप्त आहे. किती फेकायचं, किती फेकायचं? माझा कारखाना तरी आहे, तुमचं तर ते पण नाहीये. जगमित्राच्या नावाने जमिनी हल्ल्या, मेलेल्या माणसाच्या सुद्धा जमिनी लिहून घेतल्या, मेलेल्या माणसाच्या. अरे माझ्या गोपीनाथ मुंडेचं रक्त माझ्या अंगात आहे, शेतकऱ्याची एक दमडी सुद्धा मी ठेवणार नाही. पण आम्ही असं ऊस काटून वगैरे पैसे कमवत नसतो. परवा मी मिटिंग घेतली एक, लोक मला म्हणत होते, ताई आम्हाला तुमच्यावर खूप खूप विश्वास आहे, कारण आमच्या गावांना कधी खडीचा टोपला माहित नाही, तुम्ही आम्हाला एवढे रस्ते दिले, आम्ही तुमच्या बरोबर राहणार आहे. पण हे लोक ताई म्हणजे जातीचा प्रचार करतात. मी म्हणलं कशामुळे जातीचा प्रचार करतात? मला एक काम करा, प्रीतम मुंडेचा समोर समोरच्या उमेदवाराचं काम सांगा. प्रीतम मुंडेंनी केलेले दोन काम आणि समोरच्या उमेदवारांनी केलेले दोन काम, बरोबर उमेदवार नाही, त्यांच्या नेत्यांनी त्यांच्या नेत्यांनी त्यांच्या नेत्यांनी केलेले दोन काम या जिल्ह्यासाठी मला सांगा. त्यांना सांगता येणार नाही, सांगता आले नाही. काही लोकांनी दुसरे सांगितले बाबा मला काय पळवलं काय चोरलं, मी तसलं काही सांगू नका, जे आहे ते सांगा. सांगू शकले नाही. मग मी म्हणलं तुमच्या गावामध्ये माझा निधी आलाय का? आहे का कुणी बाबा इथं सरपंच? उभा राहा बरं. कुठल्या गावचे मामा तुम्ही? मला माहिती तुम्ही, पण जगासाठी सांगा.
हदगाव हदगाव.
बर, किती लोकसंख्या आहे गावची?
अठराशे.
अकराशे अठराशे.
अठराशे अठराशे
किती निधी मिळालाय?
एक कोटी वीस लाख.
एक कोटी वीस लाख. त्याच्यामध्ये वित्त आयोग नाही, तीस चोपन्न नाही, फक्त पंचवीस पंधरा, पंधरी पंचवीस पंधरा आणि डीपीडीसी.
पंधरा डीपीडीसी,
बाकीचा कुठला बाकीचा कुठला निधी आहे मग? शाळा खोली, समाज कल्याण, अंगणवाडी काहीच नाही ना?
दलित वस्ती.
हा, आता ते हळूहळू ऍड करायला एक लाखाचं बसल्या उभ्या उभ्या दोन तीन कोटी होतील एकचे. बरं, तुमच्या गावामध्ये कोण तुमच्या जिल्हा परिषदचा सदस्य आहे?
चोर आहे चोर तो.
नाव तर असेल ना चोराला?
बजरंग चंदन चोर.
बजरंग बाप्पाच असेल ना ते नाव चोर मग.
हा, बजरंग बजरंग.
बरं, त्यांचं नाव आपण आदर करतो बाबा, कुणाला एकेरी बोलत नाही. बरं, त्यांच्या सर्कलमध्ये आहेत ना?
हो हो.
किती निधी मिळाला? एक कोटी निधी मिळाला एका वर्षात, बरं का? काय किती लोक, कोण लोक राहतात गावात?
अर्धा ओपन.
ओपन म्हणजे ओपन क्लोज काय?
मराठा समाज. मराठा समाज, मराठा समाज.
मराठा समाज. आणि किती बाकीचे?
बाकी मग
वंजारी आहेत का?
वंजारी आहेत दहा टक्के.
एक तरी घर असेल.
दहा टक्के, दहा टक्के.
अच्छा, दुसरा कोण सरपंच रे बाबा?
हा काय मांगवडगाव भंडारवाडी, तुम्हाला किती रुपये मिळाला निधी? आता फटकेच देतो तुम्हाला राणा डोईफोडे. आता राणा डोईफोडेंनी सांगितलं फाशी घेतो, जीव देतो, ते तुमच्यासाठी काही करायला तयार आहे. बरं ठीक आहे, किती किती मिळालं? माध्यम त्याच आहे, दिला मी आहे. शिवसंग्राम, आता तुम्ही न्यू संग्राम मध्ये या. बरं तुम्हाला किती निधी दिला? बरं झालंय, प्लीज मीडियावाला बघा, आम्ही काही अन्याय केला नाही. तुम्ही भाजपचेच आहेत ना? किती निधी मिळाला? सात कोटी रस्त्याला, पंचवीस पंधरा. कोण कोण लोक राहतात गावामध्ये? मराठा समाजाचे. बाकी वंजाऱ्याचं घर आहे का? एक बी नाही. अरे अरे तुमचं काय वांग वांग वडगाव, इकडे इकडे उभं राहा, इकडं. आज सगळे उभं राहू नका, इथं पंधरा वीस कोटीचं बजेटचं माझं दिसेल. तुम्हाला किती निधी दिला? सात कोटी. गाव गाव कळ संभळ, मग त्या गावाचं नाव माहित नाही तरी मी सात कोटी दिलाय. बरं कोण सरपंच, नाव काय तुमचं? आज जाऊ दे रे बाबा, ते पक्षाचं ज्या पक्ष आहेत आहेत त्यावर बोलू आपण. बरं तुम्हाला निधी, तुम्ही मतं किती दिलते हो भाजपला? नाही माझ्या निवडणुकीत साहेबांच्या. आणि आता तुम्हाला गावामध्ये कोण लोक राहतात? ओपन राहतात सगळे, क्लोज नाही तुमच्याकडं? आणि बंधाऱ्याचे घर आहे का दोन्ही गावात? आता तुम्ही सांगा बरं मला, मी या गावांची नावं मला माहित पण नाही, मी गर्दीतून उतरून विचारले, या गावाचे नावं मला माहित नाही, या गावात भाजपला किती मतदान पडलं हे मला माहित नाही. ज्यांनी माझा पाठिंबा काढून घेतलाय त्यांचे दोन सरपंच निघाले ह्याच्यामध्ये, आणि ते म्हणे आमच्यावर अन्याय केला, आम्हाला निधी नाही दिला, आम्हाला अमुक नाही केलं, एवढा तर निधी दिलाय. आणि मग एवढं सगळं मी केलं, मी विचारलं नाही कोणत्या पक्षाला मतदान केलं, मी विचारलं नाही कोणत्या जातीचे लोक राहतात, मग आता कुठून आलं जातीचा विषय? मी तुमच्यापर्यंत मतदान मागायला आल्यानंतर यांना जात कशी आठवते? तुमच्या रस्ते खड्ड्याचे होते, तुमच्या गावात प्यायला पाणी नव्हतं, माऊलीची वनवन व्हायची, तेव्हा यांना आठवलं नाही का? माझं एवढंच म्हणणं आहे, माझा विश्वास आहे, आज मी जाहीर सांगते, हे बीड जिल्हा हा अत्यंत हुशार लोकांचा जिल्हा आहे.
हे लोक जातीचं राजकारण मानत नाहीत, हे लोक मातीच्या राजकारणाला जागतात. मी तुमच्या मातीत जन्मले, तुमच्या मातीत माझी कर्मभूमी जन्मभूमी आहे. आणि पंकजा मुंडे पालकमंत्री झाल्यावर एवढा निधी येतो जो माहीतही नव्हता कुणाला. तर जातीचं राजकारण आलं कुठून? जातीचं राजकारण देताना नाही तर मग राजकारण घेताना कुठून? छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन राजकारण करणारे हे लोक छत्रपती शिवराय यांचे राष्ट्रवादीचे लिमिटेड आहेत का? छत्रपती शिवराय आमच्या सर्वांचे आहेत, आमच्या महाराष्ट्राचे, आमच्या प्रत्येकाच्या रक्तात आहेत, आमच्या प्रत्येकाच्या श्वासात आहेत. काय शिकवलं छत्रपती शिवरायांनी आपल्याला? त्यांनी आपसात भांडायचं शिकवलं का? छत्रपती शिवरायांची लढाई कुणाविरुद्ध होती? मोगलांच्या विरुद्ध होती, परकीयांच्या विरुद्ध होती. तेव्हा त्यांनी आपल्या हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकार करण्यासाठी बारा बलुतेदार सगळे लोकांची मोठ बांधली, सुतार, लोहार, सोनार, काय सगळ्यांना घेतलं की नाही? सगळ्यांना घेऊन सगळ्यांना मोठ बांधून त्यांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतलेली पूर्ण करताना, अरे त्यांच्या तर सैन्यात मुसलमानही होते. अरे हे हिंदू मुसलमान, हे ओबीसी, काय ते ओपन क्लोज, हे सगळं करण्याचं काम कोण करतंय? पहिले काँग्रेसवाल्यांनी केलं, म्हणले धर्मावर यांना विभागा, कारण ब्रिटिशांच्या अवलाद आहेत ना ते. Divide and rule, divide and rule म्हणजे यांना आता हिंदू आणि मुस्लिम मध्ये वाटा. पुन्हा त्यांचंच पिल्लू आलं राष्ट्रवादी, ते म्हणले एवढी वाटणी बरोबर नाही, वाटा नाही काटा. हा देश आहे तो असा उभा कापला हिंदू मुस्लिम मध्ये, आणि मग जातीमध्ये आडवा कापून तुकडे तुकडे केले, हा असा तो तसा तो तसा तो तसा. अरे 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 आणि मग काय मिळालं आपल्याला? काही नाही. काम करताना जात आठवत नाही, पैसे खाताना जात आठवत नाही, कॉन्ट्रॅक्टरशिप करताना जात आठवत नाही, आणि जेव्हा मतदान मागायची वेळ ते जात आठवते. तुम्ही एखाद्या डॉक्टरकडे गेलात, त्याच्या हातामध्ये नाडी देता, त्याला विचारता काय डॉक्टर तुम्ही कोणत्या समाजाचे हो? नाही तर माझा सोडा हात, माझा जीव जाईल म्हणता का? तुम्ही एखाद्या किराणा दुकानात जाता सामान बांधून घ्यायला, तेव्हा त्या विचारता का किराणा दुकानदाराला की तुझी जात कोणती आहे? एखाद्याकडे कपडे शिवायला गेला टेलरकडे, तो म्हणतो का तू कोण्या जातीचा? मी फक्त माझ्या जातीच्या लोकांचे कपडे शिवतो. असं असतं का? कोणत्याही व्यवसायात असं नसतं. मग राजकारणात का आहे असं आहे? कारण राजकारणामध्ये जातीच्या तव्यावर आपली पोळी भाजणारे हे स्वार्थी लबाड लांडगे हे तुमच्यासाठी फक्त स्वार्थासाठी मतदानासाठी तुमच्यापर्यंत.